स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
मी विजय आत्माराम कोकणे ह्या चिंचोली गावचा रहिवासी असून ही माझी इथं 1.5 एकर जमीन आहे, 62 गुंठे जमीन आहे सगळी टोटल. त्यामध्ये <clears throat> ह्या खालच्या साईडला सोयाबीन होतं आणि वरच्या बाजूला ऊस होता. 35 गुंठेमध्ये सोयाबीन होतं आणि वरती 27 गुंठ्यामध्ये ऊस होता आणि हा बाजूला माझा शाळू आहे. <clears throat> कालला डिंबे धरणामधून 32,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग झाला आणि पाऊससुद्धा अतिप्रमाणात असल्यामुळे या घोड नदीला खूप भयंकर असं पाणी आलं होतं. पुलावरती जवळजवळ 6 ते 7 फुटापर्यंत पाणी होतं आणि त्याच्यामुळे ही आमच्या नदीकाठच्या असणारी जी जमीन आहे ही संपूर्ण खरडून गेलेली आहे. संपूर्ण ऊससुद्धा आमचा भुईसपाट झालेला आहे. ऊस जवळजवळ तोडायला आलेला होता. आता 2-3 महिन्यामध्ये ऊस तुटून जाणार होता, परंतु आता त्या ठिकाणी ऊस पडला तर खाली पडलाच आहे, परंतु काय काय ऊस मुळासकट उपटून वाहून गेलेला आहे. आणि हा शाळू गुरांसाठी, जनावरांसाठी शाळू केला होता, तो शाळू सुद्धा सपाट झालेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा काही राहिलं नाही. जनावरांचं सुद्धा खूप हाल झालेला आहे. त्यानंतर ही इलेक्ट्रिक डीपी होती मोटारची, ती डीपी सुद्धा खाली जागेवरती पडलेली आहे. वायरी वगैरे पण सर्व पडून वाहून गेलेले आहेत.
प्रशासनाचे कोणी अधिकारी आलते का पंचनाम्याला तुमच्याकडे?
प्रशासनाचे कोणी अधिकारी अजून यापर्यंत आलेले नाहीत. खराब मॅडम मी सकाळी मला फोन केला होता. <clears throat> Kharat madam म्हटलं ते आम्ही पंचनाम्याला येऊ म्हणून, पण अजून काही कृषी अधिकारी आहेत घोडेगावच्या.
खरात मॅडम कोण आहेत तुमच्या? काय सांगितलं त्यांनी?
त्या म्हटल्या पंचनामा तुमचं नाव वगैरे काय आहे, ही जमीन तुमची आहे का, असं तसं विचारत होत्या. आणि 1 ते 1.5 नाही, फोनवरती विचारलं होतं फक्त, अजून नाही कोणीच आलेलं नाही.
इथं फोनवर विचारलं का इथं आलं प्रत्यक्ष वस्तुस्थिती? प्रत्यक्ष पाहायला कोणी आलं का ही वस्तू? खरात मॅडमने काय सांगितलं तुम्हाला?
खरात मॅडमनी फक्त विचारलं तुमचं ही जमीन तुमची आहे का, तर तुमचं हे नुकसान झालेलं आहे का, असं तसं. म्हणजे मी त्यांना पहिला फोन केला होता सकाळी, एकाकडून मी नंबर घेतला, नंबरवरती त्यांना कॉन्टॅक्ट केलं तर म्हटलं मॅडम असं असं झालेलं आहे, आमचं खूप नुकसान झालं आहे, या ठिकाणी तुम्ही येऊन पंचनामा करून जावा. ते म्हटलं आम्हाला अजून तशी वरून ऑर्डर आलेली नाही, परंतु आम्हाला वरून ऑर्डर आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू म्हटल्या होत्या, पण अजून काही कोणी आलेलं नाही.
प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
प्रशासन अपेक्षा म्हणजे आमची ही बरंचसं नुकसान झालेलं आहे. म्हणजे ऊस आज नाही म्हटलं तरी माझा कमीत कमी आहे ना 70 ते 80 टन ऊस या ठिकाणी माझा गेला असता, परंतु आज मला वाटत नाही तो 10 ते 15 टन सुद्धा ऊस हो, तो आता 2 ते 3 महिन्यात ऊस तुटून गेला असता आमचा.
तोडायला होता का ऊस तुम्हाला? कितीचं नुकसान झाले अंदाजे?
आज कमीत कमी 1.5 ते 2 लाखाचं नुकसान झालं आमचं.
सागर दिनकर भास्कर, राहणार चिंचवली कोकणे. तर डिंबा धरणातून कालला भरपूर प्रमाणात पाणी सोडलं. त्यानंतर जे पाणी जास्त प्रमाणात होतं त्यामुळं आमच्या नदीकाठच्या जमिनींमध्ये पाणी गेलं. ते पाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात होतं, त्यामुळे सगळ्या ऊस आमचा जास्त नुकसान झाली आहे. तरी प्रशासनाने याचा पंचनामा करावी ही विनंती. आणि बाकीचे माल आहे जनावरांचे, शाळू, मका हे बी वाहून गेलेले आहेत. ते कृपया सरकारने पंचनामे करावे, कारण की आता जनावरांना खायला नाही आहे. आणि आमच्या ऊसाची कमसे कम 7 ते 8 लाख रुपये नुकसान झालेली आहे. हे साहेब तुम्ही बघून घ्या लागलं तर हे कशी पोझिशन आहे. इकडं ऊस आहे, हा ऊस पूर्ण वाहून गेलाय. बघा, ऊस पार एकदम वाहून गेला. हे शाळू जनावरांना पार खायला काही नाही आता. याच्याने खबरदारी घ्यावी.
कुठपर्यंत पाणी होतं काल? पाणी कुठपर्यंत होतं काल? तेवढं भरलं होतं का पाणी?